नमस्कार सर्वांना, नमस्कार. अ, मित्रांनो, माझा परिचय करून द्यायला आवडेल. माझं नाव दत्ता भारत चव्हाण, अ, मुक्काम पोस्ट कोंडा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. आणि या व्यवसायाच्या येण्याच्या आधी सध्याला करिअरचा पॉईंट घेऊन माझ्या नांदेडमध्ये कोचिंग क्लास आहेत. एक तेरा वर्षाच्या स्पर्धा परीक्षा इंग्रजी व्याकरण आणि मराठी व्याकरण शिकवतो. आणि त्याचबरोबर आता पेठ दहावीचे माझे coaching classes Sankalp coaching classes, Rajgad Nagar, Nanded या ठिकाणी मी टीचिंग करतोय. हे सर्व करत असताना बाकीचं इथे का आलो हे महत्वाचं आहे, कारण माझ्यासारखे शिकले खूप असतील आणि यापुढे येणारे, पण मी इथे का आलो त्याचं एकच कारण आहे की आरोग्य शिक्षण, व्यावसायिक शिक्षण आणि शेती या संदर्भानं मी इथे आलो आहे. कारण आरोग्याचं म्हणाल तर आपल्या सर्वांना माहिती असावं की माझ्या घरामध्ये दहा ते बारा रिझल्ट या एम आय लाईफच्या प्रॉडक्टने आलेले आहेत. खरंच या प्रॉडक्टसाठी टाळ्या वाजल्या पाहिजे. दुसरी गोष्ट जर तुम्ही म्हणाल तर शेती, तर शेती खरंच तुम्हाला जाऊन पाहायचं असेल जाऊन पाहू शकता. आपल्या घरी हळद आहे आणि त्या हळदीला आपल्याच आपल्या इंडिया ॲग्रोचे प्रॉडक्ट आहेत आणि त्या प्रॉडक्टची काय किंमत आहे तुम्ही गेल्यानंतर बघा, कारण तुम्हाला मी नाही तर ते रान सांगेल की त्याची क्वालिटी काय आहे. कारण त्या क्वालिटीची एकच खासियत आहे की इंडिया ॲग्रोच्या प्रॉडक्टचं पान हे केळीसारखं पडतं, हिरवंगार पडतं. आणि तुम्हाला माहिती असावं म्हणून सांगतो, या व्यवसायात येण्याचे तीन कारण आहेत. नंबर एक, माझी पूर्ण फॅमिली, माझ्या मुलाचं आयुष्य, माझ्या वडिलांची इच्छा, माझ्या आईची इच्छा, टोटल माझ्या फॅमिलीची इच्छा. कारण काहीतरी करून दाखवण्यासाठी मी आतापर्यंत खूप धडपडलोय. मला इंग्रजी शिकवताना एकूण आता अठ्ठावीस वर्ष होत आहेत, आठवीपासून शिकवतोय मी खरं पाहिलं तर, पण तेरा वर्ष स्पर्धा परीक्षा आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी करतोय. बोलायला खूप आहे माझ्याकडं, पण मी यानंतर आणि आतापर्यंत जे कार्य केलंय आणि याच्यापुढे करणार आहे त्या तीनच गोष्टी करणार आहे. एक आहे शेती, दुसरं आहे आरोग्य, तिसरं आहे शिक्षण. शिक्षणामध्ये बेसिक पायाभूत शिक्षण आणि त्याचबरोबर व्यावसायिक शिक्षण. कारण आपल्या प्रत्येकामध्ये एक गुण लपला आहे, तो ओपन करण्यासाठी जर तुमच्याकडे शिक्षण नसेल ना तरी चालतं, पण असेल तर तुमच्याकडे वेग जास्त असतो, हे मला सांगायचं आहे. कारण जेवढं तुम्ही शिकता ना तेवढं तुमचं डोकं विकसित होतं आणि याला विकसित करण्यासाठी माझ्याकडे एक मार्ग आहे, तो म्हणजे M I lifestyle marketing. कारण याच्या माध्यमातून मला माझ्या डोक्यात जे चालतं ते उतरवण्याची मला संधी मिळते. ही संधी मी गेल्या खूप वाट पाहत होतो आणि हा मला ट्रॅक मिळाला आहे. आणि तुमच्याही घरामध्ये जर कोणी मुलं शिकले असतील नसतील माहित नाही मला, पण मुलं नाही शिकले त्याच्या मागे लागू नका, पण जे मुलं शिकली त्यांच्या मागे लागू नका. पण एकच मला सांगायचंय की त्यांच्या आयुष्यासाठी दुसरं काही करा ना करा, पण मी सांगेन की एम आय लाईफस्टाईल नक्की करा.
कारण जीवन घडण्याची प्रक्रिया याच बिझनेसच्या माध्यमातून होते. आणखी सांगायचं म्हणलं तर ज्या ज्या शेतकऱ्यांना मी भेटलोय, ज्या ज्या गावात गेलोय, ज्या ज्या मुलांना भेटलोय, ते मुलं तयार आहेत, त्यांना भेटण्याची संधी पाहिजे. राईट? एवढंच फक्त तुम्ही करा. बाकीच्या सगळ्या गोष्टी बोलण्यासारख्या खूप आहेत. आणि खरं सांगायचं म्हणलं तर मी येताना स्टेजवर भावूक झालो होतो. त्याचं कारण ऐकायचं तुम्हाला? ऐकायचंय? येस नो? माझी आई वडील आले, माझी आई वडील आहेत, माझी फॅमिली आहे, बायको आहे, मेहुणा आहे, भाचा सगळे आहेत. आणि खरंच सांगतो मित्रांनो, लाईफमध्ये मला काही कमवायचं नाही, बस यांना कमवायचं, संपला विषय माझा. कारण यांच्यासाठीच करायचं आहे. ती धडपड आहे ना, ती धडपड फक्त यांच्यासाठी आहे. सरांनी मला नंतर वेळ कमी दिला आहे, परंतु बोलायला गेलं तर दिवस नाही पुरणार, कारण अनुभव जेवढा आलाय, बरोबर आहे. तर तुम्हालाही चांगला येईल, वाईट येईल, थांबू नका, फक्त एम I lifestyle करा. आणि काही वाटलं, काही विचारायचं असलं तर सरांना विचारा, मला विचारा, अख्ख्या टीमला विचारा. तुम्हाला रात्रंदिवस चोवीस तास सेवा येतं आणि तुमच्या मनावर पण सगळं आहे. ठीक आहे. तर बोलण्यासारखं भरपूर आहे मित्रांनो. आता जेव्हा नेक्स्ट स्टेप येईल तेव्हा पुन्हा बोलल, पण या तात्पुरत्या काळामध्ये मी रजा घेतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय my lifestyle, only my lifestyle. Thank you so much.